नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी डब्यासाठी लागणारी दोडक्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी बघा लागणारं साहित्य पाहूया. पाव किलो दोडका आहे, ज्याचे मी स्वच्छ करून शिरा काढून अशा प्रकारे चिरलेला आहे बघा. आणि एक 4 चमचे मसूर डाळ आहे, कोथिंबीर, लसूण आणि इथं खोबऱ्याची पेस्ट आहे, खोबरं आहे, जिरं आणि तीळ असं मी भाजून पेस्ट केलेले आहे. लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे. आणि इथं लसूण, जिरं आणि इथं कोथिंबीरीच्या काड्या ज्या एकत्र चेचायच्या आहेत आपल्याला फोडणीसाठी. तर आवर्जून व्हिडिओ बघा आणि बाकीच्या आता आपण कृती करूया. तर इथं लसूण, जिरं आणि कोथिंबीरीच्या काड्या कोवळ्या आहेत, त्या मी छान अशा चेचून घेतलेल्या आहेत ओबडधोबड असं. आणि आता चला तर मग फोडणी देऊया. गॅसवरती कढई चढवलेली आहे आणि तेल आपल्याला टाकायचं आहे. एक 4 चमचे तेल टाकणार आहे मी. चमचे म्हणजे छोटे नाश्त्याचे चमचे, त्या चमच्याचे 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं छान आता गरम होत आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मसाल्याच्या डब्यामधला जो चमचा असतो त्याच्या साहाय्याने आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे आणि छान असं जिरं मोहरी तडतडून द्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यातली आहे. आवर्जून हा व्हिडिओ बघा न स्किप करता. तर आता जिरं मोहरी खूप छान तडतडलेलं आहे आणि इथं खोबरं, जिरं आणि तिळाची पेस्ट मी घातलेली आहे आणि ती छान असं तेल सुटूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथं मी 4 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, कारण दोडका आपला पाव किलो आणि चिरल्यामुळे तो कमी दिसतो आणि भाजी करत असताना दोडका कमी आणि डाळ जास्त असं नको दिसायला, त्याचं प्रमाण योग्य असावं. तर त्यासाठी मी मला 4 चमचे मसूर डाळ इथं लागलेली आहे. तर मसूर डाळ आपल्याला शिजवत असताना अर्धी कच्ची शिजवायची आहे, कारण गिरं शिजवून चालणार नाही, आपल्याला डब्यासाठी लागणार आहे. तर इथं तेलामध्ये मी हळद घातलेलं आहे आणि नंतर जो चेचलेला लसूण होता तो मी इथं तेलामध्ये घातलेला आहे आणि जवळजवळ छान असं परतलेलं आहे बघा. तेल सुटूसपर्यंत आपला मसाला भाजलेला आहे. चला तर मग आता लाल तिखट घालूया आणि छान असं तेलामध्ये परतून घेऊया. छान असा परतला गेला आहे बघा, तुम्ही बघू शकताय. तर याच्यामध्ये आपल्याला एक 2 वाट्या पाणी घालायचं आहे. 2 तिथं 2.5 वाट्या तुम्ही पाणी घालू शकताय. आपल्याला अशी दाटसर रसाभाजी बनवायची आहे दोडक्याची डब्यासाठी.
छोट्या 2 वाट्या आपल्याला पाणी इथं लागणार आहे. तर आता त्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोडका चिरलेला जो दोडका आहे तो घालून घ्यायचा आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण तुमचं असं हवं की दोडक्याच्या समप्रमाणात पाणी असावं, जास्त नको पाणी. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला मसूर डाळ घालायची आहे. मीठ चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि परत एकदा छान असं हलवून त्याला झाकण लावून छान असं शिजवायचं आहे. अधूनमधून तुम्ही चेक करू शकता की आपली भाजी कितपत शिजली आहे, कारण आपली डाळ जास्त शिजवायची नाही, जराशी किंचित कच्ची असावी ती डाळ, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान चव येईल. तर इथं बघू शकताय आपली भाजी शिजलेली आहे. तर हे बघा, दोडकाही खूप छान शिजलेला आहे आणि डाळ ही अगदी बरोबर शिजलेली आहे. अजिबात डाळ अशी गिर्र झालेली नाही आहे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर माझी ही भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.